वरोरा तालुक्यातील तुमगाव परिसरातील नागरिक शेतीविषयक नैसर्गिक तसंच कृत्रिम संकटामुळे त्रस्त आहेत. याविषयी सतत पाठपुरावा करून सुद्धा शासन शेतकऱ्यांच्या मागण्यांकडे लक्ष देत नाही अशी या नागरिकांची तक्रार आहे. शासन, सरकारी यंत्रणा आणि पुढारी यांच्या निष्क्रियता लक्षात घेता तुमगाव इथल्या नागरिकांनी शेतकरी आणि शेतमालासाठी निष्क्रिय शासनाच्या विरोधात गाव बंदीचा निर्णय घेतला आहे. वरोरा तालुक्यातील तुमगाव परिसरातील नागरिकांना नैसर्गिक आणि कृत्रिम अशा दोन्ही संकटांचा सामना करावा लागतोय, पण सरकार सतत पाठपुरावा करून सुद्धा त्याकडे लक्ष देत नाहीये. त्यामुळे शेतकऱ्यांनी शासनाच्या विरोधात गाव बंदीचा निर्णय घेतलाय. सरकार जोवर शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण करत नाही तोपर्यंत हा संघर्ष सुरू राहणार अशी त्यांनी भूमिका घेतली आहे. प्रसंगी येणाऱ्या निवडणुकीवर बहिष्कार करण्याचा निर्णय तुमगाव वासियांनी घेतलाय. या गावबंदीच्या निर्णयामुळे कोणतंही सरकारी वाहन गावातून जाऊ दिलं जाणार नाही असा ठाम निर्धारच त्यांनी केला आहे.
मागील दोन हजार तेवीसमधल्या जुलै महिन्यामध्ये दोन हजार तेवीसच्या जुलै महिन्यापासून जे नैसर्गिक आणि कृत्रिम आपदा गावात आलेली आहे त्याबद्दल सरकारने कोणत्या प्रकारची दखल घेतली नाही आणि गावकऱ्यांना, शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारची सरकारकडून लाभ मिळाला नाही. दोन हजार तेवीसच्या जुलै महिन्यामध्ये या ठिकाणी पूर पूर आला होता. त्या पुरामुळे आणि एक कृत्रिम जे जलसंधारण विभागाने जे पाझर तलाव बांधलेला आहे त्याच्यामुळे अतोनात जवळजवळ दीडशे एकर शेती जे आहे ते पाण्याखाली दरवर्षी डुबते.
Sarthi Thakur, star Maharashtra news, Chandrapur.